नमस्कार मंडळी, मी Sadhana, Sadhana foody cooking recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत असा 10 मिनिटात आपला होणारा चिल्ला. तर चला तर बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, परत दुसरी वाटी ॲड करते आणि हे बेसन पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून सर्व बेसन पीठ मिक्स करून घेऊ. याचं बेसनाचा छान घोळ बनवून घेऊया. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण बेसन पीठ सर्व मिक्स करून घेऊ. मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी इथे अर्धा वाटी कमी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून आपण सर्व बॅटर मिक्स करून घेऊया. चला तर मग आपलं बेसन पीठ मिक्स झालेलं आहे. मी इथे 2 कांदे कापून घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, मीठ आणि आपल्याला हळद लागणार आहे. तर चला तर मग मी मसाले याच्यामध्ये ॲड करते. तर मी इथे 1/4 चमचा हळद टाकून घेते आणि याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट अर्धा चमच आणि अर्धा चमच टाकायची आपल्याला हिरव्या मिरचीची पेस्ट आणि 1 चमच मीठ टाकून घेतलं. आता आपल्याला याच्यामध्ये 2 कांदे कट करून घेतलेले आहेत, ते सर्व मिक्स करायचे आहेत. कांदा आणि कोथिंबीर सर्व आपण मिक्स करून घेऊ. आपलं छान मिश्रण मिक्स झालेलं आहे. पाणी अजून ॲड करते याच्यामध्ये, मिक्स करते. एका साईडला मी तवा पण गरम करायला ठेवते, गरम होईपर्यंत आपण मिक्स करून घेऊ. चला तर मग आपला तवा पण गरम झालेला आहे. आता मी मिश्रण पण मिक्स झालेलं आहे. मी आता तव्याला तेल लावून घेते आणि मिश्रण ओतून घेते. छान टेस्टी लागतो हा चिल्ला, तुम्ही नक्की बघून बघा. इकडे कोणी धिरडं म्हणते, कोणी चिल्ला म्हणते, तर खायला एकदम टेस्टी आहे आणि इन्स्टंट आहे. लगेच 10 मिनिटात होणारा आपला असा हा चिल्ला आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा. मीडियम फ्लेमवर छान आपला चिल्ला असा बनवून झालेला आहे एका साईडने. आता दुसरी बाजू आपण भाजून घेऊया.
छान भाजून झालेला आहे चिल्ला, तर मी डिशमध्ये काढून घेते. तेल लावायचं असेल तर लावू शकता किंवा लावायची काहीच गरज नाही आहे. परत मिश्रण तव्यावरती ओतून घेऊ. हा चिल्ला एकदम छान लागतो. तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता, सकाळी नाश्त्याला बनवू शकता. खूप टेस्टी असा लागतो. चला बघूया, पलटून घेऊ. वा, छान झाला कलर, तुम्ही बघू शकता मस्त. तर आपण असे सर्व चिल्ले बनवून घेऊया. चला तर मंडळी, आपले छान बेसन पिठाचे धिरडे चिल्ले बनवून झालेले आहेत. तर आपली कच्च्या कैरीची चटणी आणि चिल्ले तुम्ही मिस्टरांच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनला तुम्ही नक्की देऊ शकता, सकाळी नाश्त्याला बनवू शकता. तर नक्की बनवून बघा. आपली रेसिपी साधना फूडी चॅनलमध्ये तुम्ही नक्की चेक करा. कैरीच्या चटणीची रेसिपी आहे, नक्की बनवून बघा कैरीची चटणी आणि चिल्ले. जर तुम्हाला आपली ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, अजून नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की बघत राहा.